आज आपण साबुदाणा पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर मी आज 1 किलो साबुदाण्याचे हे पापड बनवणार आहे आणि 1 किलो साबुदाण्याला किती पाण्याचे प्रमाण लागेल हे मी आज सांगणार आहे. पापड बनवण्यासाठी मी रात्री 1 किलो साबुदाणा हा भिजत ठेवलेला. साबुदाणा अगोदर धुवून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. साबुदाणा भिजवून वर अर्धा इंच पाणी येईल इतपत पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं आणि झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा हे भिजत ठेवायचं. हे पहा, मस्त असा साबुदाणा हा भिजलेला आहे. 1 किलो साबुदाण्यासाठी किती पाणी घालायचं हे तुम्हाला मी बरोबर पाणी दाखवणार आहे. आपण साबुदाणा हे आणलं तर कशाने तर साबुदाणा हे मोजून घ्यायचं, पातेलीने किंवा मोठ्या वाटीने, आणि त्यानंतरच साबुदाणा हा भिजत घालायचा. साबुदाणा हा भिजत घातल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज कळतो, त्यामुळे पापडसुद्धा छान होतात, कधीच पापड बिघडत नाही. मी ह्या भांड्याने साबुदाणा घेतलेला आणि त्याच भांड्याने मी पाणी हे घेणार आहे. तर हे पहा, या पातेल्याने मी 2 पातेले हे साबुदाणा भिजत घातलेला आणि ह्याच पातेल्याने आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचे. तुम्ही 2 किंवा 3 किलो साबुदाण्याचे पापड हे बनवत असाल तर एका भांड्यामध्ये ते मोजून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज कळतो. मी ज्या पातेल्याने ही साबुदाणा भिजत घातलेला त्याच पातेल्याने मी 7 पातेलेही पाणी घातले. पाणी टाकल्यावरच मी त्यात 1 चम्मच हे मीठ टाकून घेतलेले. तर पाणी मी येथे चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडे थोडे करून साबुदाणा हे पूर्ण टाकून घेते.
गॅस हे फुलच ठेवायचा. साबुदाणा हा पाण्यामध्ये टाकलं तर पाणी हे थोडंसं थंड होतं, म्हणून साबुदाणा हा टाकलं की 4-5 मिनटं फुलच गॅस ठेवायचा आणि 4-5 मिनटानंतर गॅस थोडासा बारीक करायचा. तर इथे मी सर्व साबुदाणा पाण्यामध्ये घातलेला आहे. पळीने हे चांगलं मिक्स करायचं. तुम्ही जर कधीच पापड हे बनवले नसले तर ज्या पातेल्याने तुम्ही साबुदाणा घेतलेला त्याच पातेल्याने 7 पातेले पाणी येथे गरम करण्यासाठी ठेवायचं. तर हे पहा, 3 ते 4 मिनटं फास्ट फ्लेमवर मी साबुदाणा हा शिजून घेतलेले आहे.
4-5 मिनटं झाल्यानंतर इथे गॅस थोडासा कमी करायचा आणि त्याच्यावर मोठं असं पसरट ताट हे झाकून घ्यायचं पूर्णपणे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. 10 ते 12 मिनटासाठी आपण असंच झाकण ठेवणार आहे. मधी मधी आपण हे ढवळून घ्यायचं, फिरवून घ्यायचं साबुदाणा. आता 10 ते 12 मिनटं झालेले आहे, त्याच्यावरचे ताट मी हे काढून घेतले.
तर हे पहा, झाकण काढल्यानंतर अजून 5 मिनटं हे साबुदाणा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला शिजवायचं आहे आणि मधून मधून असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तळाशी ते साबुदाणा चिटकणार नाही. 1 किलो साबुदाणा असेल तर 20 ते 25 मिनटं साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. साबुदाणा हा चांगला शिजला नाही तर पापड वाळल्याच्या नंतर तुटतेत, त्यामुळे 20 ते 25 मिनटं साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा. 1 किलो साबुदाणा असेल तर 20 ते 25 मिनटं साबुदाणा शिजण्यासाठी वेळ लागतो. साबुदाणा हा थोडा असेल तर शिजण्यासाठी वेळ हा कमी लागतो. तर हे पहा, अजून 5 मिनटं साबुदाणा मी छान असा शिजवून घेतलेला आहे आणि मस्त असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपल्याला पाहिजे तसं घट्ट झाले नाही आणि पातळही नाही, तर मस्त असं मिश्रण हे आपण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस हे बंद करून घेऊयात. आता हे मिश्रण एका छोट्या भांड्यामध्ये काढून आपण लगेच त्याचे पापड बनवायला सुरुवात करूया. गरम गरम असतानाच आपण कागदावर, प्लास्टिकच्या कागदावर हे मिश्रण टाकणार आहे आणि त्याचे पापड हे बनवून घेणार आहे. थंड झालं तर हे पटपटा पापड टाकता येत नाही. मी घरातच फॅनच्या हवेखाली पापड हे अंथरून घेतला आणि त्याच्यावर थोडे थोडे पळीने करून पापड हे साबुदाण्याचे टाकून घेते. एक दिवस मी फॅनच्या हवेखालीच पापड हे सुकून घेते आणि दुसऱ्या दिवशी या पापडांना मी उन्हात ठेवते आणि उलटसुलट करून पापड हे वाळवून घेते. जर मी हे बाहेर उन्हातच पापड टाकायला कागद ठेवला तर त्यामध्ये धूळ वगैरे बसण्याची या पापडांवर शक्यता असते, त्यामुळे मी एक दिवस घरातच पापड हे सुकवून घेते आणि घरात एक दिवस पापड हे सुकल्यानंतर मी उन्हात हे वाळवून घेते. दोन्ही साईडनी पापड हे चांगलं असं वाळवून घेते आणि पापड हे वाळल्यानंतर सर्व पापड मी एका डब्यात भरून घेते आणि लागेल तसे मी पापड हे तळून घेते. अशा पद्धतीने साबुदाण्याचे पापड वर्ष 2 वर्ष हे टिकते. एकही तेलाचा थेंब न वापरता मी हे पापड हे बनवून घेते. जर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर तेल लावून हे पापड टाकले तर तळल्यानंतर हे पापड तेलकट तेलकट असा वास येतो, त्यामुळे शक्यतो तेल अजिबात न वापरता प्लास्टिकच्या कागदावर अशा प्रकारे पापड हे बनवून घ्यायचं, म्हणजे खूप दिवस टिकते आणि खाताना तेलकटही वास येत नाही.
तुम्हाला लहान मोठे ज्या पद्धतीने पापड हे बनवायचे त्या पद्धतीने पापड हे बनवून घ्या. तर हे पहा, सर्व पापड मी येथे बनवून घेतलेत. पापड हे चांगलं वाळवून घ्यायचं म्हणजे भरपूर दिवस टिकतेत.
हे पहा, उन्हामध्ये छान असं मी पापड हे वाळवून घेतलेले आहेत. अगदी 2 वर्ष जरी हे पापड राहिले तरीसुद्धा खराब हे होणार नाहीत. तर इथे मी 2 दिवस पापड छान असे वाळवून घेतलेले आहेत. अगदी पातळ कागदासारखे हे पापड झालेले आहेत. आता हे पापड आपण तेलामध्ये चांगलं असं तळून घेऊयात. खूप मस्त झालेले आहेत, अगदी खुसखुशीत. हे पापड बनवायचे सुद्धा खूप सोपे आहेत. 2 पातेलं साबुदाणा असेल तर बरोबर 7 पातेलं पाणी घालायचं आणि 1 पातेलं साबुदाणा असेल तर 3.5 पातेलं हे पाणी घालायचं आणि साबुदाणा हा शिजवून घ्यायचा. खूप मस्त असं या पद्धतीनुसार पापड हे बनवून तयार होतात. तर हे पहा, इथे मी थोडंसं पापड हे तळून घेतलेले आहेत आणि किती छान तिप्पट हे पापड फुगलेले आहेत आणि खुसखुशीत सुद्धा हे पापड बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ हा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.